नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन किंवा निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन हे गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत महत्त्वपूर्ण GR कालच्या घडीला निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर GR आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग, दिनांक आहे 21 ऑगस्ट 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात दिनांक 27 ऑगस्ट 2025 पासून होत आहे. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना गणेशोत्सव साजरा करताना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये याच उद्देशाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन हे गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद 1 आणि 8 मधील तरतूद हे शिथिल करून दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट 2025 या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्ती वेतनाचे आणि कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी मुंबई वित्तीय नियम 1959 मधील नियम क्रमांक 71च्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या या खंड 1 मधील नियम क्रमांक 328 मधील तरतुदी देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहे. वेतन देयकाचे आणि निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन देयकाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन किंवा निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन देयके यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घ्यावी.
सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यता प्राप्त व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयाचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना देखील लागू होतील. या संदर्भात संचालक लेखा व कोषागारे, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई तसेच राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालये व उपकोषागार कार्यालये यांना आवश्यक त्या सूचना तात्काळ निर्गमित कराव्या. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक पाहू शकता. सदर शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र सुमन उत्तमराव गाडेकर, शासनाचे उपसचिव. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबतचा हा कालच्या घडीचा म्हणजे दिनांक 21 ऑगस्ट 2025चा हा GR काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.